सावधान, सावधान.
पूर्णपणे सावध आहे.
झोपला असशील तर जागा हो, शतानन जागा हो. हे शब्द आपल्या मुखातून का, कशासाठी? मला जागृती देण्याचा प्रयत्न आपण का करतो?
याचे मुळाशी कारण आहे.
काय कारण?
आज क्रोधाग्नीनं पेटून तुम्ही उठता आहात, पण मी आज तुम्हाला जागृत अवस्था प्राप्त करून दिली याला कारण आहे. लंका संपली.
थांब! लंका संपली, पौरस्ती कुळाचा शेवट झाला. बोलण्याचा अर्थ स्पष्ट व्हावा, जेणेकरून मस्तकात चालणाऱ्या विचारांना गती देण्याचा प्रयत्न करा.
एकाच गोष्ट ऐका, आज तुम्हाला मी सारं काही कथित करतोय.
काय ते?
तुमचा बंधू लंकाधीश रावण दशानन रावणाचा
नाही नाही, हे शब्द असत्य.
झाला. हे
दहाही ग्रंथावर ज्यानं प्रभुत्व निर्माण केलं, दहाही ग्रंथ ज्याने मुखोद्गत केले आणि दशग्रीव दशग्रंथी झाला, त्या लंकाधीश रावणाचा शेवट.
हा होय, एकच अयोध्येचा दशरथ नंदन राम यानं लंकाधीश रावणाचा शेवट केला.
बोलण्याचा अर्थ काय?
एवढंच नव्हे तर मरणाला कारणीभूत सुद्धा ठरणारी व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून तुझा बंधुराज तो विभीषण.
कोण? काय कुलघातकी, अखेरचा बंधू, शेवटचा बंधू बिभीषण ठरला आणि तेणे करून या शतानंदची तुम्हाला आठवण आली आणि म्हणून या सहस्त्र खंडाच्या ठिकाणी तुमची पावलं पडली.
होय, कुलकरंटा. होय, आठवण झाली याला सुद्धा कारण आहे.
आम्ही आमच्या कार्यात तत्पर असताना तुम्ही आम्हाला हाक दिली. बालपणीच लंकेचा ज्यानं त्याग केला तो हा शतानन रावणापेक्षा दहा घटकांनी अगोदर जन्माला आलेला तो हा शतानन लंका का सोडावी लागली? हा यक्ष प्रश्न आपल्या नेत्रासमोर उभा असेल. तर मयासुर ऐका, लंका एकाच गोष्टीसाठी सोडली, मातृवचन आणि पितृ इच्छा मातेला वचन दिलं आणि पित्याची इच्छा म्हणून लंका सोडावी लागली. याच्या मुळाशी कारण काय? रावण, कुंभकर्ण आणि बिभीषण आणि मी असे चार भाऊ स्वतः खेळत असताना बालपणीचा विषय द्वंद्व निर्माण झालं. लंकाधीश रावणानं बालपणी आम्हाला पराक्रम दाखवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच पराक्रमापेक्षा दुप्पट पराक्रम आमचे. त्यांना बंदिस्त केलं तिघांना, वृक्षाच्या फांदीला उलट टांगून ठेवलं. कडकडा कडकडा वाजत असताना माझ्या मातेनं आणि माझ्या पित्यानं दृश्य पाहिलं आणि त्याच वेळी ठरविलं, जर शतानंद यांच्या सोबत असेल तर या पोरांचं जगणं मुश्किलीचं होणार बालपण. यासाठी पराक्रमी पोराला सांगितलं, म्हणजे मला सांगितलं, जा या विश्वाच्या ठिकाणी स्वतःचं अस्तित्व निर्माण कर, स्वतःच्या पराक्रमाच्या जोरावर तुझ्या अस्तित्वाची मुहूर्तमेढ रोव. मागचा पुढचा कुठचाही विचार केला नाही आणि या सहस्रखंडावर स्वारी केली. बालपणी या सहस्रखंडावर स्वारी केली, इथं असणाऱ्या जीवावर प्रभुत्व प्रस्थापित केलं, स्वतःच्या जीवनाचा उदय केला आणि स्वतःचं जीवन या विश्वाच्या ठिकाणी प्रज्वलित करून त्याचं तेज विश्वाला दाखवण्यासाठी आम्ही तत्पर ठरलो. इथं असणाऱ्या प्रत्येक घटकावर आम्ही सत्ता निर्माण केली, आमचं अस्तित्व आम्ही निर्माण केलं
मग स्वतःच अस्तित्व निर्माण करण्यासाठी ज्यानं बालपणी आक्रमण करून राज्य फिरविलं तो शतानंद रावण, आणि या रावणानं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी पराक्रमाच्या जोरावर सारे एक सारे जर का केलं असेल तर ती वेळ आज समीप आली आहे.
आणि त्याच पराक्रम सिद्ध करण्यासाठी मला कुठं जाण्याची गरज नाही. मी इथूनच त्या रामाचा शेवट करू शकतो, रामाच्या सैन्याचा शेवट करू शकतो. फक्त त्यांना संदेश पोचू दे, शतानंद जागा झालाय, आता फक्त सावध राहा.
मग तुला तुझ्या आईचा संदेश आहे. लंका आपली मनेश संकटात आहे, तेव्हा शताननाला लंकेत पाचारण कर.
अर्थात आमच्या येण्यानं लंकेला न्याय मिळणार. शतानंद रावणाला लंकेत येण्याचा संदेश. पण लक्षात ठेव, मी कुठेही असलो तरी त्या रामाला माझ्या चरणापर्यंत घेऊन येईन. लंकेत असू दे, माझ्या सहस्रखंडात असू दे, कुठेही असलो तरी त्याचा शेवट अटळ आहे.
मग हे मलाही पाचारण आहे.
म्हणतोय.